गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मोदक तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण बघितले, परंतु आज बनवतोय आपण गाजरापासून मोदक. चला तर मग सुरुवात करूया छानशा रेसिपीला गाजरापासून मोदक बनवायला. गाजर मोदक बनवण्यासाठी येथे मी तीन गाजर त्याच्यावरची साल काढून बारीक किसणीने किसून घेतलेले. हवं तर तुम्ही हे ग्राइंड करून देखील घेऊ शकता. एक कप डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे आणि एक कप मिल्क पावडर दूध पावडर घेतलेली आहे. एक कप दूध साईसह घेतलेलं आहे आणि अर्धा कप साखर आणि वेलची पूड आणि फूड कलर. गाजर मोदक बनवण्यासाठी पॅनमध्ये एक चमच तूप टाकून घ्यायचे, साजूक तूप. आता यामध्ये टाकायचे किसलेला गाजर, चांगलं मिक्स करून घ्यायचे. सोबतच आपल्याला यामध्ये दूध टाकून घ्यायचे, दूध टाकून घेऊया. गाजर आपल्याला दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तीन ते चार मिनिटांसाठी झाकून शिजवून घेऊया. झाकण ठेवूया. पाच मिनिटे झालेली आहे, बघू शकता इथे. पाच मिनिटांनंतर तुम्ही येथे बघू शकता आपला गाजर पण चांगला मऊ व्हायला लागलेला आहे. आता यामध्ये आपल्याला फूड कलर टाकून घ्यायचा आहे. रेड कलर वापरत आहे येथे मी, ऑप्शनल आहे परंतु कलर छान येतो. आता यामध्ये आपल्याला टाकायचे डेसिकेटेड कोकोनट पावडर, तसेच मिल्क पावडर ॲड करायची. मिल्क पावडर ऐवजी तुम्ही काजू पावडर वापरू शकता, रवा वापरू शकता. सोबतच आपण साखर टाकून घेणार आहोत. व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे.
सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आपल्याला हे अजून थोडं ड्राय होऊ द्यायचंय, म्हणजेच गोळा बनणारी कन्सिस्टन्सी. पाच मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही येथे बघू शकता मिश्रण बऱ्यापैकी ड्राय व्हायला लागलेले, म्हणजेच पॅन सोडणारी कन्सिस्टन्सी तयार झाली. अवघ्या दहा मिनिटात म्हणजेच कमी वेळात आणि कमी साहित्यात हे मोदक तयार होतात, तर नक्की बनवा. मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेले आहे, गोळा बनणारी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. येथे मी साखर अर्धा कप वापरलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त वापरू शकता. वेलची पावडर ॲड करायची आहे, एक छोटा चमच. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट देखील टाकू शकता. मिक्स करून घेऊया. कलर तुम्ही येथे बघू शकता. गॅसची फ्लेम बंद करूया, प्लेटवरती काढून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण याचे मोदक बनवून घेणार आहोत. मिश्रण थंड झालेले आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. मोदक मोल्डला साजूक तूप लावून घेऊया. या पद्धतीचे मोदक नक्की बनवा, खूपच छान होतात आणि मुलांनाही आवडतील. या पद्धतीने पॅक करून घ्यायचे, एक्स्ट्रा पोर्शन काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता येथे मोदक काय छान दिसतोय, मस्तच.
तुम्ही इथे बघू शकता मोदक किती छान दिसत आहेत. पिस्त्याने डेकोरेट करून घेऊया. आपले सर्व मोदक तयार आहे. कमी वेळात आणि कमी साहित्यात हे मोदक होतात, तेव्हा बाप्पांच्या प्रसादासाठी तुम्ही नक्की बनवा या पद्धतीने मोदक व कमेंट करून मला प्रतिक्रिया कळवा. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आपले मोदक तर तयार आहेतच, बाप्पांना नैवेद्य दाखवून झालाय. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपी सोबत. धन्यवाद.